राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे? मजेत आहेत ना? तर मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता वाजले सकाळचे 11:45. माझी सगळी कामं आवरली आहेत. म्हटलं आज थोडी काही एक्स्ट्रा कामं करू घरातली, तर ती तुमच्यासोबत शेअर करूयात. बघा, आज असं खूप छान ऊन पडलं आहे. तर आज असा काहीसा लूक आहे आमच्या घराच्या बाहेर बाल्कनीतून. इथे मी कपडे टाकले सुकवायला. तर कसं आहे ना मंडळी, आपल्याला आहे ना आपले रोजचे कामं करायचाच एखाद दिवशी इतका कंटाळा येतो ना की बाकीचे कामं आपल्याच्याने होतच नाहीत. आणि एखाद दिवस असा येतो ना की आपले सगळे कामं आवरून जातात, तरी आपला काम करायचा मूड असतो, म्हणजे आपण फ्रेश मूडमध्ये असतो. मग तसंच आज माझ्याबरोबर झालं होतं, कारण की आज सकाळी छान ऊन पडलेलं होतं आणि वातावरण पण एकदम फ्रेश होतं. तर म्हटलं चला आज पटपट आवरलं आहे तर वेगळं काहीतरी काम करूया, म्हणूनच मी हे कांदे साफ करायला काढले होते. त्याच्यात 7-8 खराब निघालेच. ते झाल्याच्यानंतर मी इथे चपला धुवून घेतल्या. तर बाबूच्या वगैरे धूळ वगैरे झाली होती, तर म्हटलं चला धुवून काढूयात. मग त्या धुवून काढल्या आणि त्या सुकायला टाकल्या. मग इथं पण इथं आल्यावर आहे ना हा विचार करत होते, आता इथं कांदे तर टाकलेले आहे, आता चपलांचं पाणी पण येईल, तर मग त्या कुठं टाकूयात. म्हणून मग मी काय केलं, त्या अशा उभ्या करून ठेवल्या आणि इकडून एक कापड टाकलं, जेणेकरून तिकडं पाणी येणार नाही कांदे. जास्त काही पाणी नव्हतं, पण मग थोडंफार काही येईल त्याच्यासाठी ते कापड टाकलं होतं. त्याच्यानंतर आहे ना इथं हे तनिषा त्यांनी ना एकादशीच्या दिवशी त्यांना स्कूलमध्ये झाड लावलेलं आहे, म्हणजे बी टाकलेलं आहे, त्यांना ते झाड उगवायचं आहे, पण त्याची माती फारच चिकट झाली होती, म्हणून मग आहे ना म्हटलं ती थोडीशी माती मोकळी करून घेते, परत जर ते आलं नाही तर परत तनिषा चिडचिड करीत बसेल म्हणून. आणि इथं मग मी देवाचे भांडे जरा धुवून घेतले. मी हे भांडे घासण्यासाठी आहे ना याची आपली भैया पावडर असते ना तीच वापरते, त्याने मला खूप छान निघतात ते भांडे आणि घासणीचा अजिबात वापर नाही करत, हाताने पण निघतात. आपण जर 3-4 दिवसातून, 2-3 दिवसातून किंवा 3-4 दिवसातून असे हाताने जरी केले ना, फक्त एक चोळून घेतले ना तरी निघतात ते, छान निघतात. आणि हे भांडे घासून झाल्याच्या नंतर आहे ना मी जेवायला बसली होती. आता एकटी असते दुपारचं जेवायला, त्याच्यामुळे जेवण तर जात नाही, पण काय करणार आता, जेवावं तर लागतंच ना. आणि मग इथे जेवण झाल्यानंतर मला तनिषाला घ्यायला जायचं होतं. एवढे सगळे कामं करता करता माझा तनिषाला घ्यायचा टाईम पण झाला, ते मला कळलं पण नाही. आणि इथं आल्याच्यानंतर तनिषाची रिॲक्शन अशी काही होती.
सगळ्या चप्पल धुतल्या?
धुतल्या ना बाई.
किती क्यूट दिसते.
घालून बघ.
घाल ना.
अजून दुसऱ्या पायाचं कुठे गेली?
हो ना ग, ती कुठे गेली ते सापडत नाही ना.
वस्ती अजून मला.
ठेव. बसतीये, वापरते का हो?
म्हणजे
त्याच्यानंतर मी तिला हातपाय वगैरे धुवून आहे ना इथे टिफिन खायला बसवलं. काय होतं ना, ती टिफिन पूर्ण संपवून येत नाही, अर्धाच टिफिन संपवते, मग भाजी काही जास्त जात नाही. म्हणून मग मी तिच्या आल्याच्यानंतर आहे ना तिला असंच तोच टिफिन खायला लावते, म्हणजे कसं भाजी पण जरा जायला पाहिजे ना, तिला खाण्यात गेली पाहिजे म्हणून. आणि जेवताना आमचे हे असे नाटकं चालू असतात. आणि मला वाटतंय माझ्याबरोबर खूप सारे रिलेट करत असतील की ज्या आया प्रत्येक मुलाला आपले असे <laughs> उरलेला टिफिन खायला घालत असतील. मग संध्याकाळचे 4 वाजत आले होते, तर म्हटलं आता कांदे भरपूर सुकलेत, तर मग ते गोळा करून घ्यावे म्हणून मी इथं असे साफ ते त्याच्यावरचे टरफलं काढून भरत होते. तर तनिषा पण येऊन मला थोडी मदत करत होती. छान वाटतं ना असं मुलांनी मदत केल्यावर, खूप काही नाही, 4-5 जरी केले तरी बरं वाटतं. मध्येच मॅडमला उचकी लागली म्हणून गुळाचा डबा घेऊन आली होती गुळ खायला. मग असं काम करता करता आहे ना आमच्या गप्पा चालू असतात, म्हणजे शाळेत काय झालं, कोणत्या टीचरने काय घेतलं, हे सगळं ती मला सांगत असते.
अगं मम्मा, आता ना भूमीची माझी जागा फिक्स आहे. का? टीचरने सांगितलं. अवनी आणि ना भूमी, अवनी आणि भूमी फर्स्ट बेंचवर, जानकी आणि शराती सानवी सेकंड बेंचवर, रेड लाईनच्या
रेड लाईन म्हणजे मधली की कडेची?
कडेची. दडम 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 दडम.
आणि ते सगळं झाल्याच्या नंतर आहे ना तिला काय आठवण आली काय माहिती, म्हणे मला गुळाची खीर करायची, तर दे म्हणे मला गुळाची खीर बनवायला. कमी कर. तिची असं ना इमॅजिन करते ती की नाही हे आता असं करायचं आहे तसं करायचं, मग ती तसं ट्राय करत असते. मग सगळं करून झाल्याच्या नंतर मी तिला विचारलं झाली का खीर, तर म्हणती नाही गोड पाणी झाले. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर आहे ना मी चहा वगैरे ठेवला. आणि काय झालं ना, चहा करता करताच माझ्या फोनचं स्टोरेज आहे ना फुल होऊन गेलं, त्याच्यामुळे मला पुढचं काही शूट नाही करता आलं. आणि माझ्याबरोबर नेहमी असंच होतं, म्हणजे मी एखादं काम इतकं उत्साहाने करायला जाते आणि त्याच्यात काहीतरी विघ्न येतच येतं. पण मग ठीक आहे, असू द्या. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, जय महाराष्ट्र.